आपले स्वागत आहे. हा शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला अंथरुणाला खिळलेल्या पेशंट्सची काळजी घेण्याबद्दल काही मूलभूत गोष्टी शिकण्यास मदत करेल. व्हिडिओ माहिती प्रसारासाठी विकसित केलेल्या फ्लिपचार्टच्या मालिकेतील सामग्रीवर आधारित आहे. या मालिकेत समाविष्ट केलेली माहिती पुढीलप्रमाणे आहे. तोंड, नखे आणि केसांची निगा, आंघोळ, मूत्राशय आणि आतड्यांची काळजी, पाठीची काळजी, स्वच्छता, आहार आणि व्यायाम. लक्षणे व्यवस्थापित करणे, उलट्या, श्वास लागणे, जखमा. लक्षणे व्यवस्थापित करणे, बद्धकोष्ठता आणि अतिसार, वेदना. कुटुंबातील सदस्य, आरोग्य कर्मचारी किंवा ग्रामीण भागातील स्वयंसेवकांसह अंथरुणाला खिळलेल्या रुग्णांची काळजी घेणाऱ्यांसाठी व्हिडिओ उपयुक्त आहेत. पेशंट स्वतःसुद्धा स्वतःची परिस्थिती समजून घेण्यासाठी हे व्हिडिओ बघू शकतात आणि त्यानुसार आपल्या काळजीवाहकांना सहकार्य करू शकतात. हा व्हिडिओ पाठीची काळजी वर आहे. या मालिकेतील इतर विषयांवरील व्हिडिओंच्या लिंक खालील कमेंट्समध्ये आढळतील. जर तुम्हाला हे उपयुक्त वाटले आणि असे आणखी विषय कव्हर केलेले पाहायचे असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. बेड रिडन पेशंट्सना बेड सोर्स किंवा प्रेशर सोर्स होण्याचा धोका असतो. अशा जखमांचा उपाय करणे अवघड असते, तेव्हा शक्यतोवर त्या होऊ नयेत अशीच काळजी घेतली जावी. बेड सोर्स होऊ द्यायचे नसेल तर सतत पेशंटची कूस बदललेली पाहिजे. पेशंट जर खूप वेळ पाठीवर आडवा असेल तर दोन तासांनी त्याला एक कुशीवर वळवावे. उशी किंवा घडी केलेली चादर पेशंटचे गुडघे, कोपरे आणि घोट्यांखाली ठेवावे. दोन तासांनी पेशंटला परत वळवा, म्हणजे त्याला परत पाठीवर झोपता येईल. त्यानंतर अजून दोन तासांनी पेशंटला दुसऱ्या बाजूला वळवा. हीच कृती थोड्या वेळाने पुन्हा करा, म्हणजे पेशंटची स्थिती दर दोन तासांनी बदलली जाईल. बेड सोर्स होऊ नयेत यासाठी पेशंटची पाठ लक्ष ठेवून तपासत राहावे. ज्या ठिकाणी दाब येतो ते भाग काळजीपूर्वक तपासावेत.
पेशंट जर का पाठीवर झोपत असेल तर डोक्याची मागची बाजू, खांदे, कोपरे, नितंब आणि टाचा तपासा. पण पेशंट जर का कुशीवर अधिक वेळ पडून असेल तर कान, खांदे, गुडघ्यांची आतली बाजू, कंबर आणि टाचा लक्षपूर्वक तपासून बघा. कातडीच्या कुठल्याही भागाचा रंग बदलतो आहे का यावर लक्ष ठेवा. त्वचेचा रंग बदलणे ही बेड सोर्सची पक्की खूण असते. हे होते आहे असे दिसल्यास कुठल्याही प्रकारचा ओलावा किंवा दाब राहणार नाही यावर लक्ष ठेवा. एखादे सौम्य क्रीम किंवा तेल वापरून पाठीला गोलाकार मालिश करा. मालिश हे खालून वर म्हणजे नितंबापासून खांद्यापर्यंत असावे. यामुळे रक्तप्रवाह सुरळीत होऊन त्वचेचा कोरडेपणा कमी होतो. पेशंटला पलंगावरून कधीही ओढू किंवा खेचू नका. तुम्हाला जर पेशंटला उचलायची गरज भासली तर त्याला सर्व बाजूंनी चादरीने कोपरे धरून उचला. जर का पेशंट व्हीलचेअरवर असेल तर त्याला बसण्यासाठी कायम एक उशी द्या. दर वीस मिनिटांनी पेशंट वर सरकेल म्हणजेच त्यांच्या पार्श्वभाग उचलून वर घेईल याची खात्री करा. नितंब, खांदे, टाचा आणि तळवे सतत तपासत राहा. एअर बेड किंवा वॉटर बेड वापरल्यास बेड सोर्स होण्याची शक्यता कमी होते. जर का तुम्ही एअर बेड किंवा वॉटर बेड वापरत असाल तर त्या बेडवर स्वच्छ कापड घाला. या कापडाला चुण्या पडता कामा नयेत. कापड ओले झाल्यास ताबडतोब बदलून टाकावे. कोपरे, कान आणि टाचांखाली बेडसोर्स होऊ नयेत म्हणून एअर कुशन, हवेशीर उशी किंवा डिस्पोजेबल रबर ग्लव्समध्ये अर्धे पाणी भरून दाब येणाऱ्या भागाखाली ठेवावेत.